राम राम, जय खानदेश. आणि आज मी नवीन जागावर येले, त्या जागानं नाव आहे बर्गन आणि हाई शहर बी नॉर्वे या देशमा आहे. तर आपण आज बर्गन हाई शहर फिरसू, तर चला. आणि या घर देखा तुम्ही, या सगळा शॉप वगैरे मॉल आहेत, तुमले दिसरा नशीन, म्हणजे शॉपच आहे त्या सगळा. तिकडे नॉर्वेना ध्वज वगैरे तेच नेला आले. सगळ्या जुन्या गोष्टी तुमले इकडे देखायला भेटतील. पाणी पडेल त्यांमुळे जरा वस बशी जायले काचसवर. आणि इकडे रेस्टॉरंट वगैरे सगळं तुमले देखायला भेटेन, का बरं की मेन टाऊन येऊ. बर्गन या शहर ना रोड तुम्ही देखा, म्हणजे नॉर्वेना बहुतेक शहरच ना तुमले असा रस्ता देखायला भेटतीन की त्यासनी मेन रस्ता असले असा ब्लॉक लायलेत, प्रॉपर कलरफुल आणि व्यवस्थित असा कापेल्या दगड, एकदम सुंदर असं जागा आहे. एकदम सुंदर या रस्ता दिसरानात, गैरा जास्त आकर्षित दिसरानात. आणि या चौक मा मी आती भिडी झाले, तुमले दिसरा नशीन, कैरी सुंदर अशी जागा आहे. आणि पाऊस पडेल त्यामुळे आल्ल काही जागा चमकिरानी. तर हा चौकच आहे, काबर की चारीसकडे चार रस्ता आहेत. आणि गाडीना आकार तुम्ही देखा, अशा गैरा नवीन नवीन गाड्या तुमले देखायला भेटतील. जसं आपला भारतना पहिलं कार मॉडेल होतं ना अँबॅसिडर, तर तसा पैकीच या गाड्या आहेत. म्हणजे एकदम जुन्या, पण लोक अजून बी गैरा शौकन्या गाड्या वापरतात इकडे. आणि या रोडना शेजारलेच तुम्ही ही जागा देखा, तेचनी एक छोटंसं गार्डन बनायले आणि आटला कार्यकर्ता आहेत त्या कोण आहेत काय माहिती, पण सुंदर अशी जागा बनायले तेचनी, जबरदस्त. म्हणजे रोडना शेजारले तेचनी हे सगळं बनायले. आणि हा रस्ता देखा कसा शेप दिले. आणि तुमले मी एक व्हिडिओ मा बोलेल बी की नॉर्वेना लोक कुत्रास एक गैरा बेकार येडा आहेत. तर देखा त्या तेचनी खरंच कुत्रास मा माणसास मा फरक नाही ठेवले, म्हणजे इथला जीव येतेस ना कुत्रास मा. आणि जागा देखा. आणि या सायकलीसनी पार्किंग लायले, कोई मिल गया मधली सायकल आहे ना छोटी, तर तसा पैकी. म्हणजे सगळ्याच गोष्टी देखासारख्या आहेत आटे, काबर की तेच नाही देशले तसा ठेले. नॉर्वे हा देश म्हणजे फेमस त्यांसाठी जे की आठे गैरी जास्त थंडी पडस वगैरे, थंडीसाठीच लोक आठे येतच जातच. पण आज आठे पाणी पड ना आणि पाणीमुळे काहीतरी नजाराच वेगळा आहे आटला, म्हणजे शाईन होई राहणार, सगळं काही चमकी राहणं पाऊस पडेल तर. म्हणजे पाणी नाही बी पडतात तरी बी या गैरा सुंदरच दिसतात, का बरं की तेच नाही अशी स्वच्छता ठेले आडे. आणि या रेस्टॉरंटना वगैरे एरिया आहे तुमले दिसरा नशीन इकडे, म्हणजे मार्केटनाच एरिया आहे सगळा. आणि तुमल्या रोडवर दिसरा नशीन की रेल्वे पट्टा आणि रोड एकच कर दिले तेच नाही, म्हणजे येणावरूनच रेल्वे येत जास. माले फक्त वेगळं कव वाटस माहितीये का, जवळ मी असा रस्ता देखस आटे, तर मनी बी इच्छा आहे की आपल्याकडे बी काहीतरी असं व्हायला पाहिजे. म्हणजे इथलं तर नाही व्हावं, पण काहीतरी आपण प्रयत्न करायला पाहिजे, जे येईल ते करायला पाहिजे. आणि टॅक्सी तुमले दिसरा नशीन मर्सिडीज कंपनीनी, म्हणजे इकडे मर्सिडीज बी एम डब्ल्यू जे आपल्या लक्झरियस कार आहेत तर त्या ॲज अ टॅक्सी म्हणीसन बी या लोक वापरतस. यानावरून तुम्ही अंदाजा लावा की कुठे येते.
आणि हे दुकान तुमले दिसरा नशीन टोबॅको शॉप. आणि ही जागा तुम्ही देखा, एकदम सुंदर अशी जागा आहे आणि एकदम छोट्या छोट्या गल्या आहेत तुमले दिसरा नशीन इकडे. म्हणजे जिकडे जाशात तिकडे गल्या आहेत, तर सरळ सरळ रस्त्यावरच जावाना, जास्त बारीक गल्यास मा जाशात दौडी जाशात. आणि थंडीमुळे आटे तेच नाही आगती करेले तुमले दिसरा नाही अशीन, पण आई ते गलीमधली आगती नाही की कपाशी ना काड्या बायतीन बुवा त्या, तर याले बोन फायर म्हणतस. तर इकडे रेस्टॉरंट मा तेच त्या लोकच नाही करेले. आणि ही जागा देखा तुम्ही, वाव. तिकडे गाईड आहे की ती तेसले सगळ्या जागाबद्दल वगैरे सांगरानी, म्हणजे या कार्यकर्ताच काय काय करेले तेच जिंदगी मा तेच ना कार्याबद्दल ती तेसले सांगरानी. जबरदस्त अशी सुंदर जागा आहे.
Instrument after his mom, and at the age of five, he, know, he knew how to play all the compositions written by uh, like that his mother could play. And at the age of five as well, he had joined the
आणि इकडे लोक पण बसेलेत आणि पावसाळ्यामा जो असणावर दवबिंदू पडेल तर काहीतरी एकदम सुंदर या फुलं वगैरे दिस राहणार. आणि म्हणजे हा एक बगीचाच आहे की इकडे सगळा फुलं वगैरे गार्डन तेच नाही बनायले. आणि जर तुमले दिसरा नसेल पुरा पहाड स्वराई शहर आहे, खरंच अप्रतिम आहे. आणि पुढला पहाड देखा की पहाड आणि ढग म्हणजे एकही झालेत की एवढं उंच तो पहाड आहे. आणि हा रस्ता देखा तुम्ही आटला सुंदर. आणि ही सिटी बस आहे आटली. आणि जागा तुम्ही देखा किती सुंदर आहे. हा एक रोड आहे आणि त्यांना शेजारले एक म्युझियम आहे, जबरदस्त तेच नाही म्युझियम बांधलेले. आणि तुमले दिसरा नशीन त्यांनाच पुढे सगळं गार्डन वगैरे तेच नाही बनायले, म्हणजे रोड ना शेजारले एवढं हिरवळ आणि तिकडेच मागे एकदम डोंगर वगैरे, गैरी सुंदर जागा आहे. आता मी झाले एक मेक्सिकन रेस्टॉरंट पाहते, नाव आहे लॉस टाकोस, तर तटे जायचं मी आता टाकोस ट्राय करणार आहे, तर चला मधमा. तर मी झाले एक मेक्सिकन रेस्टॉरंट मा नॉर्वे या देशमा मेक्सिकोनो रेस्टॉरंट आहे आणि मेक्सिकोनो पुढे नाचोस टाकोस सगळ्या त्याच गोष्टी आहेत. तर या टाकोस तुमले दिसरा नसतील तर हे मेक्सिको नाही तुमले दिसरा नसेल. आई खावान टाइमला थोड्याशा ऐकाया होतीस पण चव आहे नी गैरी जबरदस्त आहे, खरंच नेक्स्ट लेवल चव आहे त्याने. आणि त्यांना सोबत मँगो सोडा, वाव अप्रतिम आटला टाकोज होतात, जबरदस्त मजा होणी. आणि आटलं ते मँगोनं ड्रिंक म्हणजे जबरदस्त लेवलनं पुढे आटलं. तर मेक्सिकोनी खरंच आटी फिलिंग होणी. पुढे जसं मी मेक्सिको बी जाणार आहे तर तटल्या बी गोष्टी तुमले मी दावसू.
आणि या कार तुम्ही देखा तर हे टेस्ला कंपनीनी कार आहे. भारतमा लोकसले गाडी देखायला भेटत नाही आणि यस ना पा टॅक्सी आहे टेस्लानी, विचार करा तुम्ही. आणि ही दुसरी चौफुलीवर मी झाले जी की ह्या शहरनी सगळ्याच सुंदर चौफुली मला वाटणी. म्हणजे हो पहिला रोड आहे आणि इकडे तुमले दिसरा नशीन किंवा चर्चकडे जावाना दुसरा रोड आहे आणि त्या चर्चनं बांधकाम चालू आहे, तुमले दिसरा नशीन की म्हणजे जिथला बी चर्च आपण देखतस त्या गैरा जुना राहतस किंवा काय. आणि हो बी एक जुना चर्च आहे पण ते रिनोव्हेशन चालू आहे, म्हणजे त्याला नवीन करणार त्या. आणि तुमले इकडे दिसरा नशीन अहो रेस्टॉरंट ना एरिया आहे, हा एक गली आहे. इकडे बऱ्याच गाड्या तुमले टेस्ला ना दिसतील, भारतमा या गाड्या नाही आहेत, म्हणजे जसना पाबी आहेत त्या बाहेरून या गाड्या मागाडतस आणि पुरी किंमत त्या देशने त्या देतस. तर तुमले दिसरा नशीन हा एरिया. आणि जे मेन शहर आहे ते इकडे आहे, तुमले दिसरा नशीन वर आहे सगळं. आणि आपल्याकडे कसं मोठंच बोर्ड लायला रास की आता येत आता ते येसनी रस्त्यावरच लिखी दिले की भो आता सिटी सेंटर आहे तर आता जावा ना, म्हणजे आता जामल नाही पुढे जायचं. आणि यातलं ओपन मार्केट आहे, तुमले दिसरा नशीन एकदम छोट्या छोट्या गोष्टी सोबिनियर म्हणीसन म्हणजे आटल्या ओळख म्हणीसन आपण लेवा ना तुमले दिसरा नशीन. म्हणजे या देशनं त्या टी शर्ट्सवर किंवा टोपीवर नावं वगैरे लिहिलं राहतस की म्हणजे आटली ओळख आहे सगळी. तर या ते नावाला शॉप आहेत, तर तुमले दिसरा नशीन नाही ओपन मार्केट आहे, म्हणजे इकडून आपण या गोष्टी लेवाना. अहो रेनकोट आहे त्यानावर बी नॉर्वे लिहिले त्यासनी. आणि ह्या जे दिसरा ना तुमले बोर्ड वगैरे लायल तर ह्या तर ह्या लोक टूरलेले जातस, म्हणजे ह्या शहरमा किंवा हे शहरना जवळपास ज्या बी गोष्टी फेमस आहेत तर त्या ते दावाना काम करतस. तर हे बस त्यांनासाठीच आहे, तर या सगळ्या बस त्यांनासाठी लागेल आहेत की म्हणजे जर तुमले टूरले जाणं असेल ह्या शहरना तर इकडे तुमले देखायला भेटेन ते सगळं. आणि हो पब आणि रेस्टॉरंट आहे तर हेच थीम कितली जबरदस्त करेल तुमले दिसरा नेशीन, म्हणजे प्रॉपर तेच नी तेच ना देशना फ्लॅग लायलेत आणि सगळा फुलं वगैरे ना एकदम सजाडेलेत, म्हणजे एवढं आकर्षित करतस त्या लोकसले की तेसले मधमाजावाले भाग पाट टाकतस तुमले दिसरा नशीन. पब येतो एक तर तुमले दिसरा नशीन इथला अप्रतिम तेच त्यांनी थीम करेले की त्या देशना तेसने ध्वज लायसन आणि त्या फुलं वगैरे लायसन. आणि आज बी ही शहर फिराले मी राजेश भाऊ बरोबर येले, तर आम्ही दोन्ही फिरानूत मस्तपैकी इकडे आणि आता आम्ही परत जाय राहू. तर नॉर्वे या देशमधलं बर्गन हे शहर आपलं फिरायला झाले, तर भरभरीचा ना व्हिडिओ लोकसले शेअर करा म्हणजे सगळा जण मन बरोबर जग फिरतील. आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुढला व्हिडिओ मग आपण लवकरच भेटू. जय खानदेश.